सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आपल्या स्वप्नातलं घर शांत, सुंदर आणि सुविधांनी परिपूर्ण ठिकाणी बांधायचं आहे का? मग आजच भेट द्या साई सृष्टी प्रॉपर्टीज निर्मित साई अंगण बंगलो प्लॉट प्रोजेक्ट, शिवरी येथे.
पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अगदी हाकेच्या अंतरावर.
Saint Joseph English Medium High School अवघ्या दोनशे मीटरवर.
महात्मा ज्योतिराव फुले विद्यालय आणि शंकरराव मोटरराव कामते विद्यालय फक्त तीनशे मीटर अंतरावर.
बस स्टॉप व श्री क्षेत्र यमाई माता मंदिर अवघ्या एका मिनिटाच्या अंतरावर.
इथे मिळतात दोन, तीन आणि चार गुंठ्यांचे प्रशस्त बंगलो प्लॉट्स.
ग्रामपंचायतचं पिण्याचं पाणी, अंतर्गत अठरा फुटी रस्ता.
विजेची सोय. आपल्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी हीच योग्य वेळ आणि हेच योग्य ठिकाण.
सर्व इकडे, सर्व इकडे राईट. ओके, एकदम राईट.
ते चित्र, त्यांची मूर्ती माझ्या डोळ्यापुढे येते. अगदी एका कुटुंबातली माणसं, बापू माझ्या घरी आले तरी मी जेवलेला असो नसो, बापूला भूक लागली असेल तर बापू घरात बसणार, टोपलं घेणार, भाकरी घेणार, खायला सुरुवात करणार. मी जेवलो का नाही हे सुद्धा विचारणार नाही. इतके घरोब्याचे संबंध आमचे होते. पण याच्यामध्ये कुठेही कृत्रिमता नव्हती. कुठेतरी कोणाला तरी मोठं करायचं आहे, कुठेतरी कोणाला तरी आपली स्वतःची मिरू. या तालुक्यातला पहिला शिक्षक त्यांनी राष्ट्रपती पद पहिलं त्यांना मिळालं, तेही याच तालुक्यातले अनेक माणसं आहेत. जगतापांचा इतिहासही तसाच आहे. वाळूंचे शिवाजी इंगळे, चाफाजी टिळेकर, ही केवढी माणसं होऊन गेली तुमच्याकडे. आज या भागातली माणसं माळे माळीनगरला जाऊन त्यांनी साखर कारखाना उभा केला आणि त्याला नाव देताना त्यांनी सासवड माळी शुगर फॅक्टरी असं नाव दिलं. करणं हे काम जे तुम्ही करताय या कामाबद्दल तुम्हाला शतशः धन्यवाद देतो आणि तुम्हाला सलाम करून थांबतो. धन्यवाद.
शेठ पोमन आणि बाळासाहेब मुळीकला त्यावेळेला पोलिसांचं वारट होतं, ही लोक पळून नेली म्हणून. मग त्यांना लांब वाड्याच्या पलीकड त्यांना ठेवलं आणि रावसाहेबांना यांची मिटिंग झाली, म्हणजे तो फार्म भरायचा. आता मी फार्म भरायचा म्हणजे दादांनी मला सांगितलं की बबनराव तुम्ही माझ्याबरोबर जरा झेंडेवाडीपर्यंत चला. मी दादांच्या बरोबर झेंडेवाडीत गेलो आणि रस्त्याने सांगितलं, बबनराव तुम्ही सभापती होतात आणि त्याच्याबद्दल वाद नाही, पण तुम्ही जर सभापती झाला तर लोक मला अशी म्हणतील की दादा जाधवरावांनी बबनरावला सभापती केला आणि बाळासाहेब मुळीक आणि बबनशेठ पोमन सारख्या माणसाला त्यांनी बाजूला सारलं, मग हा कलंक माझ्यावर लागल, तुम्ही सभापती होता. मी म्हणलं दादा तो कलंक मी लावून देणार नाही, सभापती पद हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही, तुम्ही माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि रावसाहेबांना सुदामराव रावसाहेबांना सगळे म्हणायचे की तुम्ही व्हा, मी म्हणलं मा मी होणार नाही. त्याच्यानंतर मग आम्ही त्यावेळेला मग पवार साहेब आले त्या दिवशी जाधववाडीला. पवार साहेबांनी त्यांनी सांगितलं की बिनविरोध इलेक्शन. मग बिनविरोध इलेक्शन झाले की मग बाळासाहेबाचा फार्म आम्ही भरला होता, मग बिनविरोध इलेक्शन झाले. आणि त्यामुळं हो का सत्ता मिळती जाती, पण सत्तेसाठी जर आपण केलं असतं तर आपल्या नेत्याची बदनामी झाली असती, मी सभापती झालो असतो. पाच हे मी पद हे महत्वाचं नाही, निष्ठा महत्वाची. आणि त्या निष्ठाचा त्या निष्ठाचं मला आज जे फळ मिळालं भाऊ, ठीक आहे, काय पद हे मोठं नसतं, ह्या सत्कार काय मोठा नसतं, आज किती मोठं केलं, पण एक महत्वाचं आहे की ज्याच्यामुळे मी मोठा झालो ते सुद्धा बघा. आज मी त्यांना म्हटलं होतं दादा आमचा सत्कार आप्पासाहेबाचा आणि माझा सत्कार व्हायचा, तुम्ही या. तर म्हणले मी येईल पण खाली थांबत. आता तुम्ही म्हणलं खाली थांबून काय उपयोग होणार, वर म्हणले मला चढता येत नाही. हां, तर म्हणून मित्रांनो की कार्यकर्त्यांनी मी सगळ्यांना सांगतो की काम करता की नाही, आपण सगळे राजकीय काम करणारे कार्यकर्ते आहोत. कार्यकर्ता करता की नाही नेहमी कार्यकर्त्यांनी डोक्यावर बर्फ ठेवायचा, तोंडात साखर ठेवायची आणि पायात घुंगरू बांधायचं, म्हणजे लोकांची कामं करायची. आणि लोकांची कामं केल्यानंतर त्यांच्या आशीर्वादाने आम्ही आता सांगतो, माझं पंच्याऐंशी पंच्याऐंशी चालू सुरू झालं, आप्पासाहेबच झालं, आम्ही तडतडीत कुठला आजार नाही काय नाही. याचं कारण काय, की आम्ही संध्याकाळी डोकं ठेवलं की भाऊ झोपतो. त्याचं कारण आहे काय नाही, आम्ही समाधानी, कोणाचं नुकसान केलं नाही, कोणाचं केलं तर चांगलंच केलं. माऊली शेठ, आता मी सासवड लोक म्हणते तुम्ही सासवडला येत नाही, नाही येत. मला माऊली शेठ सारखी माणसं, साकुर्डेचे सरपंच आहेत, चेअरमन आहेत, माऊली शेठ तिथे गेलं की समाधान वाटतं, चांगल्या माणसाचे सान. आता दादा जाधवराव समजा वयस्कर झाले, आमचं जीवन आम्ही हे जगलो. सर आमचे माझे गुरु कदम सर इथं आहे, मोरगावहून आले, अशी शिक्षक होती ती, आणि अशी माणसं जोडली सगळी.
आणि प्रास्ताविक नंदुकाका ज्यांना तालुका माहिती आहे, मी पाठीमागे सांगितलं, अनेक वर्ष सामाजिक जडणघडण करत असताना या तालुक्यामध्ये राजकीय सामाजिकमध्ये काम करणारी क्वचित माणसं आहेत. ज्यांना तालुका माहिती होता, तालुक्यातील वाडी वस्तीवरती दऱ्याखोऱ्यातील कापरेमध्ये जी माणसं चांगली काम करतात, दुर्बळ माणसं आहेत, तो सेवा जतन करण्याची भूमिका नंदू काकांनी अनेक वर्ष सांभाळली. म्हणून काकांना सांगितलं आपण येऊन हे मान्यवर कोण आहेत, नव्या जुन्या पिढीला आप्पासाहेब आणि बाप्पू माहिती आहेत, पण नवीन पिढीला हे माणसं कोण आहेत, काय आहेत, हे जे माहिती देणं उचित. या भूमिकेतनं आपण नंदू काकांना त्या ठिकाणी सांगितलं तुम्ही या, तुम्ही प्राथमिक करा आणि संबोधित करा. आणि खऱ्या अर्थानं सासवडमध्ये क्वचित माणसं आहेत, मी पाठीमागून उल्लेख केला, क्वचित व्यक्ती आहेत ज्यांचं आधारे नाव घेतलं असेल असे रावसाहेब आता म्हणतो तुम्ही या पैशांना तो सन्मान द्यायचा कोणाच्या असते काका, तर खरंच सन्मानाचा स्वीकार त्या लोकांनी देखील आनंदाने केला पाहिजे. या भूमिकेत आपण रावसाहेब आता लोक किती पेक्षा आमचं उद्दिष्ट काय, ते उद्दिष्ट भूमिका, कारण आपण ठरवलं पाचशे हजार लोक आणू शकतो, त्या भूमिकेतनं आम्ही हा कार्यक्रम घेतोय. दुसरे आमची भावकी चौदासाहेब आमच्या देवस्थानचे अध्यक्ष, सगळं शिवरी गाव त्या ठिकाणी सगळ्या कामठ्यांचं गाव आहे ताई, ते शिवरी गाव म्हणून उल्लेख केला जातो. म्हणून त्या गावामध्ये सरपंच म्हणून ज्यांनी काम केलं, पंचायत सदस्य म्हणून काम केलं, खरेदी विक्री संघाचं संचालक सभापती म्हणून काम केले आणि अनेक वर्ष सातत्यानं हे एम I मात्याचं जे मंदिर आहे, आज जागृत देवस्थान आहे. ते देवस्थान वगैरेमध्ये बाप्पू असतील, नवनाथ असतील, आमचे पांडवप्पा असतील, हे सगळे मंडळ त्या ठिकाणी लक्ष घातलं, सगळं उभं केलं. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ते लोक येतात, बापू तिथे हजेरी असतील. शेवटी काही लोक तिथे बसली तरी त्याचा समाजावरती वेगळा परिणाम होतो. आपण त्या ठिकाणी खुर्ची जाऊन बसता आल्याच्या आणि या वयात देखील तुमचं वय चौऱ्याऐंशी, आप्पासाहेबांचं वय ब्याऐंशी, अशी बुजुर्ग माणसं त्या ठिकाणी समाजा मला समाज असं वाटतं अशी मोठी माणसं त्या ठिकाणी असेल तर समाजाला एक वेगळं वेगळं त्या ठिकाणी काय गोष्टी पाहायला मिळतात, म्हणून अशा आदर्श व्यक्तींचा मान सन्मान करणं या निमित्त आपण हा कार्यक्रम हातात घेतला आहे. आमच्या ललितताई कामठे, जगतापताई आहेत आमच्या, हे सगळेच आज आवर्जून आले. दरवर्षी दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आम्ही ठरवलं आहे, हे कधी महिला असतील, कधी साहित्यिक क्षेत्रात असतील, कधी शेतकरी असतील किंवा बाकी लोकांनी, हे सगळेच प्रमुख जे लोक आहेत त्यांनी सांगितलं, सांप्रदायिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक असतील, ह्या दोन दोन मान्यवरांना बोलवायचं. आज त्या मान्यवरांनी या तालुक्याकरता, त्यांच्या गावाकरता, परिसराकरता निश्चितपणे समाज त्याकडे लक्ष देऊ शकतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज त्या दोन्ही मान्यवरांना आपण बोलवलं आहे. मी अधिक बोलून आपला वेळ घालवला, परंतु आप्पासाहेब आम्हाला बरं वाटलं तुम्ही आमच्या.